नमस्कार मित्रांनो, आपण आज मोरया गोसावी समाधी चिंचवड गाव चाफेकर चौक येथे आलो आहे. याच्याबद्दल पूर्ण माहिती घेतो आहे आणि आपण जे मोरया गोसावींबद्दल महात्म्य आपण माहिती घेऊ. चला आपण व्हिडिओ चालू करू. चला मोरया गोसावींची समाधीचं दर्शन घेऊ आपण.
नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आपण आज श्रीमंत महायो साधू श्री मोरया गोसावी समाधी संजीवनी समाधी मंदिर येथे आलो आहोत. इथे मंदिराच्या कमानीतून प्रवेश केल्यानंतर आपल्याला विविध हार तुऱ्यांची हारांची दुकानं मिळतील. तर थोडं पुढं आपण परत थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला मूळ मंदिर दिसते. तर पहिला कळस हे मोरया गोसावींचा समाधींचा आणि दुसरा कळस हा गणपती मंदिराचा. जो गणपती मोरया गोसावींना गणपतींनी साक्षात्कार दिला की बाबा मी तुला येथे प्रत्यक्ष दर्शन देईन. त्यावेळी त्यांना पवना नदीमध्ये गणपतीचे तांदळा स्वरूप मूर्ती मिळाली. तर ते मोरया गोसावींनी त्याची इथे स्थापना केली. ती मूर्ती येथे स्थापना केली. यांचा मोरया गोसावींचा कालावधी 1400व्या शतकातला आहे. म्हणजे 700 वर्ष जुना आपला जुना ऐतिहासिक कालावधी आहे. मोरया गोसावीची मंदिर हे चिंचवड गावामध्ये पवना नदीच्या काठी हे समाधी मंदिर आहे. मूळ आपण गाभाऱ्यातून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला जी मूर्ती मिळते ही साक्षात मोरया गोसावींनी इथे स्थापन केलेली आहे. तांदळा स्वरूप पवना नदीमध्ये मिळालेली ही मूर्ती यांनी 1400 शतकात स्थापन केलेली आहे.
तर मित्रांनो, आपण मोरया गोसावी समाधीचं दर्शन घेतलं. आतमध्ये फोटो काढायला परमिशन नाही आहे, त्यामुळे काढलं नाही. पण त्याच्यासमोर झोपलेल्या गणपतीचा आपण फोटो काढलेला आहे, ते आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतो.
आपण हे फोटो बघतोय, त्याच्यात हे मेन समाधी आहे. समाधी घेतल्यानंतर त्याच्यावरती हे झोपलेल्या गणपतीची स्थापना केलेली आहे. ही असे खोल खोल आहे आणि ही ज्यावेळी पवना नदीला पूर येतो त्यावेळी हे पूर्ण पाण्याने भरून ही खोली पाण्याने पूर्ण भरून जाते. इथे तैलचित्र पण केलेले आहे, त्याच्यावरती पूर्ण उल्लेख केलेला आहे की तिथे गणपतीचा त्यांच्या आई माता पित्यांना गणपतीचा साक्षात आशीर्वाद आणि साक्षात दर्शन झालेले आणि त्यांना सांगितले की तुमच्या पोटी एक भक्त गणेश भक्त जन्माला येईल, पूर्ण त्यांनी सांगितले. येथे मेन उत्सव मोरया गोसावी संजीवनी समाधी सोहळा दरवर्षी इथे साजरा होतो आणि दर चतुर्थीला, अंगारकी चतुर्थीला गणेश उत्सव येथे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. येथे पूर्ण त्यावेळी खूप भाविक इथे दर्शनाला येतात. तर मित्रांनो, तर आपण मोरया गोसावी समाधीला एकदा भेट द्या. Pune शहरापासून 25 किलोमीटर अंतरावरती मोरया गोसावींची समाधी आहे. हे चिंचवड संस्थान ashtvinayak गणपतीमधले सिद्धिटेक, थेऊर आणि मोरगाव हे तिन्ही मंदिरांची देखभाल व्यवस्थेचे काम हे केलं. मी तुम्हाला ashtavinayak गणपतीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मोरया गोसावींच्या ashtavinayak गणपतीचा प्रसार करण्यामध्ये मुख्य श्रेय त्यांना आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की 4 मध्ये देवस्थानाचे पण 4 नाही 3 देवस्थानांमध्ये व्यवस्था चिंचवडगाव देवस्थान हे करते. मंदिर परिसरात असे तैलचित्र केलेले आहे की तिथे मोरया गोसावींच्या काळातील झालेले चमत्कार, मोरया गोसावींनी जे त्यांना आलेले साक्षात्कार याचे पूर्ण वर्णन आपल्याला तैलचित्राच्या माध्यमातून इथं आपल्याला या मंदिराचा इतिहास आणि या ठिकाणाचा इतिहास आणि मोरया गोसावींच्या जीवनाचा इतिहास पण आपल्याला या मंदिरात तैलचित्राच्या माध्यमातून आपल्याला पाहावयास मिळतो.
ही तैलचित्र तुम्हाला मोरया गोसावींबद्दल श्रीमंत थोर भक्त मोरया गोसावींबद्दल तुम्हाला पूर्ण ही माहिती एका 15 मिनिटामध्ये तैलचित्र बघितल्यानंतर तुम्हाला आपल्याला समजेल. खूप सुबक आहे, बघण्यासारखे. इथे त्यांचे इंस्टाग्राम अकाउंट पण आहे, ते इंस्टाग्राम अकाउंटला पण फॉलो करू शकतो. ह्या मंदिराच्या परिसरात त्यांचे वंशज, त्यांचे भक्त, त्यांची पण समाधी आहे. चिंतामणी महाराज समाधी, नारायण महाराज समाधी, अशा विविध त्यांच्या वंशजातले त्यांच्या समाधी आहे आपल्याला पाहावयास मिळतात. तर मित्रांनो, आपण एकदा मोरया गोसावी संजीवनी समाधीला भेट द्या. आणि असं म्हणतात की ashtavinayak Ganpati ची यात्रा मोरया गोसावींच्या समाधीचे दर्शन घेतल्याशिवाय पूर्ण होत नाही. हे काही लोकांना, किती लोकांना माहिती नाही. तर हे मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला. मोरया गोसावींची समाधी चिंचवड स्टेशनपासून साधारणतः 2 किलोमीटर अंतरावरती आहे आणि Pune मुंबई हायवेपासून 10 किलोमीटर अंतरावरती आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा, जेणेकरून आपल्याला हे महात्म्य आपल्याला इतरांना पण माहिती कळेल. आणि चॅनल व्हिडिओ अजून व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप प्राचीन 700 वर्ष जुने मोरया गोसावी.
नमस्कार मित्रांनो, आपण मोरया गोसावी समाधी पूर्ण दर्शन घेतलं, पूर्ण पाहिली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि व्हिडिओवर चॅनलवरती जर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि मोरया गोसावी हे थोर गणेश भक्त, त्यांना स्वतः गणेशाने गणपतींनी प्रकट होऊन दर्शन दिले, असे थोर गणेश भक्त. आणि ashtvinayak Ganpati चे जे प्रसार केलं ते मोरया गोसावी मंदिर समाधी चिंचवड गाव चापेकर चौकात आहे. तर एकदा तुम्ही मोरया गोसावी समाधीला भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.